अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिर सध्या नवी सांगवीमध्ये चालू आहे. या आरोग्य शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणावरती रुग्ण असतील, विद्यार्थी असतील दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतात. काही रुग्ण आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. अं, काकू कुठून आलात?
लांडवट भोसरी.
भोसरीवरून. बर, काय वाटतं या आरोग्य शिबिरामध्ये येऊन?
काय वाटतं, दिसत नाही, कमी नजर झाली.
बर बर दाखवलं डॉक्टरला?
दाखवलंय की.
काय म्हटले डॉक्टर?
म्हणलं तिकडं ते तुम्हाला ऑपरेशनच करायचंय.
ऑपरेशन करावं लागेल म्हणजे त्यांनी तपासणी केली?
आणि केली.
बर, लिहून वगैरे दिलं काय?
आणि मग हा म्हणले तुम्ही तिकडं हॉस्पिटल आहे ना इथं गो पिंपळे कुठं आहे ती, तिथं, हा तिथं या म्हणले, तिथं ऑपरेशनची बारी आहे असे म्हणले.
हम्म हम्म हम्म. बरं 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 बरोबर. तुम्ही कुठून आलात?
तिथूनच आलोय आम्ही पण भोसरी.
बर बरं बरं बरं. काय काय त्रास काय तुम्हाला?
काय नाही, डोळ्याला असं नजर लांबून कमी दिसत होत.
बर, चष्मा दिला होय?
त्याच्यासाठी हो, चष्मा मिळाला त्याच्यात.
तपासणी वगैरे झाली, चष्मा दिला, इथलं इथं सगळं?
हो, झाले झाले हो. हो.
वा वा वा. आणि पैसे किती घेतले?
पैसे काय नाही.
फुकट?
हो.
वा वा, विनामूल्य.
ठीक आहे.
आणि या सगळं हे सगळं जे चालू आहे, तुम्हाला काय वाटतं या आरोग्य शिबिराविषयी?
वाटतंय छान, म्हणजे सगळं चांगलं वाटतंय म्हणजे.
चांगलं वाटतंय. अश्विनीताई जगताप आणि शंकरभाऊ जगताप यांनी हे आरोग्य शिबिर भरवलंय, त्यांना काय सांगाल?
हो हो, ठीक आहे. त्यांना thank you म्हणणार.
Thank you म्हणायचं का? एकंदरीत आपण पाहू शकतो की सगळे रुग्ण जे आहेत, जे आलेले नागरिक आहेत, ते या आरोग्य शिबिराबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह निखिल सुक्रे, पुणे.